होतं.
होतं.
आम्ही नाही, व्हिडिओ कर.
नाही, व्हिडिओ कर तू. व्हिडिओ कर.
या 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 दोघांचा कर.
ह्याला चांगलं घरी तुला वाटलं संधी वाटलं बाकी नाही.
व्हिडिओ कर. या याचा कर. हा गिरीशचा माणूस मला माहिती आहे. तू मार, मार त्याला. तू मार,
तू मार. त्या दिवशी सांगितलं होता ना तुला, आतमध्ये साखरपुडा होता तेव्हा पण आतमध्ये
आतमध्ये आली नाही, येऊ नको.
आम्ही घरात नाही तर संधी साधून आतमध्ये शिरता का तुम्ही?
आम्ही नाही, घरात नाही म्हणतो, आतमध्ये तुला खायला येऊ नको. आम्ही हाताने गेला.
मध्ये काहीच जागा नाही, चांगलं बोललो, काहीच केलं नाही.
नाही, तू मुद्दा मला.
काहीच केलेलं नाही मी.
तुला माहिती नाही.
हा. वा रे.
त्याची का पडवलं?
एवढी जागा आमची गेली तरी हे नाही.
12 कोटी फॉरेस्ट मध्ये जागा किती काढली?
भांडणं
नाही, भांडण नाही. मी पद्धती सांगितलं, आम्ही नसताना शिरलात. आम्ही असताना शिरला असत ना.
तुमची आहे.
हे बघ, तुमची आम्ही लग्नाला गेला असताना तुम्ही फिरलात. याला माहिती नाही. तुला फोन करून कसं नाही? आम्ही साखरपुडा आहे. नंतर बसून जाईल तुला. तू काय स्वतःला समजला? तू स्वतःला काय समजलं सांग? तू स्वतःला फोन केला तुम्ही मला.
सांगितलं, मी आलो होतो.
मी काय सांगितलं? नंतर बसू.
गेले होते.
कोण तू आतमध्ये गेला.
मंडळी, पाहिलं, कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा? आज ज्यांनी लोकहितासाठी सत्ता काबीज केली त्या विधानसभा अध्यक्षाच्या माध्यमातून सदर व्हिडिओतील जो प्रकार हा अलिबाग येथील एका शेतकऱ्याच्या शेतात जाऊन मोजणी करण्याचा असल्याचं त्या व्हिडिओतून समोर येत आहे. आणि या संदर्भामध्ये शिवसेनेचे खासदार मनसे सामनाचे संपादक संजय राऊत यांनी सुद्धा ट्विट करून एक याची चौकशी करण्याची मागणी केली. आणि या संदर्भात काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सुद्धा हा व्हिडिओ सोशल मीडियामध्ये ट्विट केला. आणि या प्रकारामुळे जे रक्षक आहेत तेच भक्षक होत असल्याचं चित्र या व्हिडिओतून जाणवतंय. तरी आपणही सामान्य नागरिक आहात आणि आपण ज्या लोकप्रतिनिधींना वा ज्यांनाही सत्ता सोपवली आहे ते रक्षकच आता आपले भक्षक बनले आहेत का हे या व्हिडिओतून जाणवतंय. सत्ताकारण करणं वा सत्ता करत असताना पैशाची वा सत्तेची त्यासोबतच मालमत्तेची हाव ठेवणं हा प्रकार असल्याचं यातून समोर आलं आहे. सत्तेत काहीही होऊ शकतं आणि आपण त्यासाठी काही पण करू शकतो असा प्रकार यांच्या आजच्या हालचालीतून समोर येतो.